नाही.
तर आज आपल्याला करायचे आहे ते म्हणजे कैरीचा जाम. तर पाहू शकता मस्तपैकी गावरान कैरी आहे आणि आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचा चीक आपण काढून घेतलेले आहे. आणि आता पाहू शकता याचे जे वरची टोकाला जे चीक निघत असतो तो देखील आपण थोडासा हाताने काढून घेतलेला आहे आणि त्याची देठं देखील आपण हाताने काढून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये आपण पाणी ठेवणार आहोत आणि ते छान गरम होऊन द्यायचं आहे. तर गरम पाणी होत आहे तोपर्यंत आपण ह्या सर्व कैऱ्या छानपैकी पाहू शकता आपण याची देठं देखील काढून घेतलेली आहेत अशा प्रकारे, म्हणजे चीक राहणार नाही. तर या सर्व कैऱ्या आपण यामध्ये टाकून घेऊया आणि एक छान पाच ते दहा मिनिटांमध्ये या कैऱ्या छान मऊसूद अशा शिजल्या जातील. तर मोठ्या गॅसवरती आपण ह्या कैऱ्या आता शिजवून घेणार आहोत. तर आपण इथे साल काढलेली नाही आहे, साल काढली तरी चालू शकते किंवा बिना सालीचे अशा प्रकारे उकडून घेतल्या तरी चालू शकते. तर आता छानपैकी आपण ह्याला उकळून घेऊया. तर पाहू शकता एक पाच दहा मिनिटांनंतर छानपैकी आपल्या कैऱ्या ह्या मऊसूद झालेल्या आहेत, पाहू शकता. आता हे थोड्या आपण थंड होऊन देणार आहोत. तर एका चाळणीमध्ये ह्या सर्व कैऱ्या आपण आता काढून घेऊया आणि थोड्याशा थंड झाल्या की आपण याची साल काढायची आहे, कारण गरम असताना चटके बसतील हाताला, त्याच्यामुळे थोडेसे आपण थंड होऊन देणार आहोत. थोड्याफार आपण थंड करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी आपल्या कैऱ्या इथे थंड झालेल्या आहेत. आता आपण याची साल काढून घेऊया आणि सहज अगदी सालनी ही निघली जाते. तर सर्व कैऱ्यांचीच आता साल आपण काढून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि एका चमच्याच्या साहाय्याने या कैरीच्या सालीमधला जो गर राहिलेला आहे तो गर देखील आपण काढून घेऊया. तर सर्व कैरीचा गर आपण आता या किसणीच्या साहाय्याने, या गाळणीच्या साहाय्याने आपण छानपैकी असा किसून घेणार आहोत, म्हणजे छानपैकी प्लेन असा गर येथे निघला जाईल. तर पाहू शकता मस्तपैकी चकाकी आलेली आहे आणि छानपैकी गर हा थंड पण झालेला आहे. तर दुसरीकडे आपण इथे गूळ घेतलेला आहे, तुम्ही साखर वापरली तरी चालू शकते. तर आता कढईमध्ये आपण हा सर्व गर टाकला आहे आणि त्यावरती आपण लगेच गूळ टाकला आहे. तर गूळ छानपैकी विरघळून घ्यायचा आहे. तर आपण इथे गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि छानपैकी हा गूळ आपण विरघळून घ्यायचा आहे. अगदी दोन चार मिनिटांमध्येच हा गूळ छानपैकी विरघळला जातो. तर पाहू शकता मस्तपैकी गूळ हा विरघळायला लागलेला आहे आणि जाम हा खूप छान होतो. तर पाहू शकता एक पाच मिनिटांमध्ये छानपैकी गूळ हा विरघळलेला आहे आणि चकाकी पाहू शकता मस्तपैकी चकाकी आलेली आहे. तर एक दोन मिनिटं आपण पुन्हा एकदा छानपैकी ढवळून घेऊया. यामध्ये मी थोडासा फूड कलरचा वापर करणार आहे, ऑप्शनल आहे, टाकला नाही तरी चालू शकते. तर आता छानपैकी आपण मिक्स करून घेऊया.
आणि अगदी दोन तीन मिनिटांमध्येच हा कलर खूप छानपैकी मिक्स होतो. तर पाहू शकता कलर देखील सुंदर आलेला आहे आणि आपला जाम चटपटीत होण्यासाठी आपण येथे थोडासा चिमूटभर मिठाचा वापर करणार आहोत. तर अगदी चिमूटभरच मीठ वापरायचं आहे. आता छानपैकी मिक्स करून घेऊया. तर जाम हा खूप छान लागतो, ब्रेडबरोबर तो खूप अप्रतिम लागतो, लहान मुलांच्या तर आवडीचा आहे जाम. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जाम करून पहा. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच हा जाम तयार होतो. तर हा जाम आपण थोडासा थंड होऊन देणार आहोत. तर हा जाम आपण तयार झाला कसा ओळखायचा, तर एका ताटलीवरती आपण हा ड्रॉप टाकायचा आहे आणि हा ड्रॉप जर खाली आला नाही किंवा उघडला नाही तर आपला जाम परफेक्ट झाला आहे असं समजावं. तर आपण गॅस बंद करून टाकूया आणि थोडासा आपण थंड होऊन देणार आहोत. तर पाहू शकता अशा प्रकारे पडला तरी समजून जायचं की जाम परफेक्ट झालेला आहे. आता थोडासा आपण थंड होऊन देणार आहोत. तर पाहू शकता आपला जाम येथे थंड झालेला आहे. आता तो आपण एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जाम करून पहा आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मस्तपैकी आपला जाम इथे तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि कलर देखील सुंदर आलेला आहे. त्यामध्ये फूड कलर यूज नाही केला तरी पण चालू शकतो. पाहू शकता मस्तपैकी आपला जाम इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे जाम करून पहा. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हा जाम तयार होतो आणि चवीला देखील खूप छान लागतो.